मंडळी, कोल्हापूर म्हटलं की आखाडा आणि मल्ल, कोल्हापूर म्हटलं की तांबडा पांढरा रस्सा, ही झाली कोल्हापूर जिल्ह्याची ओळख. पण याच कोल्हापूर जिल्ह्यात एक कागल तालुका आहे आणि या कागल तालुक्यात सध्या राजकीय आखाड्याची चर्चा सुरू आहे. आणि याच आखाड्यात परवा राज्याचे उपमुख्यमंत्री दस्तूर खुद्द अजितदादा पवार यांनीच त्यांना पाठीशी विजयाचं त्यांचे आव्हान केलं. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी पहिली उमेदवारी अप्रत्यक्षरित्या अजितदादांनी कागलमध्ये जाहीरच केली म्हणावी लागेल. सध्या तरी कागलमध्ये दुरंगी लढतीचं चित्र स्पष्ट दिसते, पण या लढतीत पाचव्यांदा पाच वेळा विजयी होऊन सहाव्यांदा विजयी षटकार मारण्यासाठी नामदार मुश्रीफ साहेब तयार आहेत. पण पाच निवडणुका जिंकून सहाव्यांदा विजयी षटकार मारण्यासाठी नामदार मुश्रीफ साहेब यावेळी तयार आहेत. नमस्कार, मी विशाल, Rokhthok Kolhapur या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. याही वेळी विजयाचा षटकार नामदार मुश्रीफ साहेब मारतील का? तर जरूर मारतील. त्याची मुख्य काही कारणं आहेत, कारण याच विधानसभा मतदारसंघातील तरुणाई त्यांच्या पाठीशी आहे. तरुणाई पाठीशी असण्याची अनेक कारणं या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पहिलं कारण आहे, एकोणीसशे नव्याण्णवच्या दरम्यान अकराशे मतदानी नामदार मुश्रीफ साहेब विजयी झाले. विजयी झाल्यानंतर पहिला संकल्प त्याने हातात घेतला की तरुणांच्या हाताला रोजगार देणं. या रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून कागल आणि हातकणंगलेच्या फोंड्या माळावरती जवळपास साडेतीन ते चार हजार एकरावरती महत्वाकांक्षी एम I D सीचा प्रकल्प आणून आज शेकडो कंपन्या तिथं कार्यरत आहेत. या कंपन्यांमध्ये प्रामुख्यानं नाव घ्यायचं झालं तर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या रेमंड, इंडोकॉन, सोकटास, आदित्य बिर्लांसारख्या देशभरात किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर नामांकित असणाऱ्या ह्या कंपन्या आज Kagal five star M I D सीमध्ये कार्यरत. आणि याचमध्ये प्रत्यक्ष हजारो तरुणांना विधानसभा मतदारसंघातील रोजगार मिळालाच, शिवाय महाराष्ट्र आणि कर्नाटकातील अनेक तरुणांना व्यवसाय बरोबर नोकरीची सुद्धा संधी या एम I D सीच्या माध्यमातून मिळाली. हा झाला एम I D सीचा विषय. याही पुढे जाऊन मुश्रीफ साहेब थांबतील ते कसे? दोन हजार चारची विधानसभेची निवडणूक जिंकल्यानंतरच त्वरितच त्यांनी कागल, गडहिंग्लज, उत्तूर या विभागात सर्वप्रथम नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या नावानं अनेक शाखा स्थापन केल्या. फाउंडेशनच्या शासकीय योजनांचा लाभ लोकांना द्यायला तर सुरूच होता, त्याही बरोबर तरुणांना शासकीय नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज होती. आणि याच मार्गदर्शनासाठी पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण असेल, एस टी महामंडळ असेल किंवा शासनाच्या विविध पदांसाठी ज्या परीक्षा आणि परीक्षेसाठी जी पूर्वतयारी करून घ्यावी लागते ती या फाउंडेशनच्या माध्यमातून करून घेतली. आणि याच माध्यमातून शासनाच्या विविध पदांवर आज सुद्धा मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून भरतीपूर्व प्रशिक्षण घेतलेले शेकडो तरुण आज तुम्हाला या महामंडळांमध्ये कार्यरत दिसतील. याही पुढे जाऊन मुश्रीफ साहेब थांबणार नव्हते. त्यांच्यासाठी, तालुक्यातल्या तरुणांसाठी एक विधायक दृष्टिकोन त्यांच्या डोळ्यासमोर होता. दोन हजार चौदा साली सरसेनापती संताजी घोरपडे या शूरवीर मराठा योद्ध्याच्या नावानं बेलेवाडी काळम्मा तालुका कागल आणि धामणे या दोन्ही गावांच्या सीमारेषेवरती कारखाना उभा करून अनेक तरुणांना, हजारो तरुणांना तिथं रोजगार देण्याचा संकल्प त्यांनी पणास लावला. त्याचबरोबर या कारखान्यावरती फक्त कामगारच अवलंबून नसतो, तर त्या ठिकाणी असणारा ऊस वाहतूक करणारा वाहनधारक असेल, त्यानंतर शेतकरी, या सर्वच घटकांना त्यांनी या माध्यमातून न्याय दिला. याही पुढे जाऊन सातत्यानं नाविन्याचा ध्यास घेणारे म्हणजे आपले साहेब. साहेब थांबणार नव्हते. केडीसीसी बँकेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या सध्या सुरू असलेल्या तरुणांसाठी विविध उद्योगांसाठी अर्थसहाय्य करणाऱ्या अनेक योजना आज महाराष्ट्रात कार्यरत आहेत. त्यापैकी एक म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ. या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आज शेकडो तरुणांना कोट्यावधी रुपयाचं कर्ज वाटप करून अनेक तरुणांना त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या उदरनिर्वाहासाठी उभं करण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. याही पुढे जाऊन दरवर्षी मतदारसंघात युवकांसाठी नोकरी रोजगार मेळावा आयोजित केला जातो. या रोजगार मेळाव्यामध्ये महाराष्ट्रातील किंबहुना देशभरातील अनेक नामांकित कंपन्या या ठिकाणी कागलमध्ये येतात, त्या कंपनीचे प्रतिनिधी येतात, सर्व विद्यार्थ्यांच्या मुलाखती, परीक्षा लेखी घेतल्या जातात आणि या माध्यमातून अनेक तरुणांना सुद्धा रोजगारची संधी उपलब्ध करून झाली. यासाठी मला वाटते पुन्हा एकदा या तालुक्यातील तरुण मुश्रीफ साहेबांच्या सोबतच राहतील. याही पलीकडे जाऊन तरुणांना बेरोजगारीवर मात केल्यानंतर मुश्रीफ साहेबांच्या डोक्यात सातत्यानं तरुणांच्या बद्दल एक विषय घोळत होता, तो म्हणजे त्यांच्या आरोग्याचा. त्यांचं आरोग्य सदृढ होण्यासाठी मंदिरवाले बाबा म्हणून आपल्याला तर पदवी मिळालीच आहे, त्याही पलीकडे जाऊन गाव तिथं व्यायामशाळा निर्माण करून तरुणांचं आरोग्य आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी युवतींसाठी आणि युवकांच्यासाठी सुद्धा गाव तिथं व्यायामशाळा, ओपन जिम विकास कामाच्या माध्यमातून उभा केल्याच. मुख्यमंत्री माझा व्यवसाय माझा हक्क या योजनेच्या माध्यमातून सुद्धा कागल तालुक्यातील अनेक बेरोजगार तरुणांना चारशे सात सारखे टेम्पो किंवा व्यवसायासाठी आवश्यक असणारी सर्व साधन सामुग्री या माध्यमातून साहेबांनी यापूर्वी दिलेलीच आहे. आता पुढचा विषय आपल्याला तरुणांच्या गरजेचा असणारा म्हणजे क्रीडा. क्रीडा क्षेत्रासाठी सुद्धा भरीव योगदान आदरणीय साहेबांनी दिलेलं आहे. गडहिंग्लज जर पाहिलं तर आपण फुटबॉलसाठी प्रसिद्ध आहे. दरवर्षी या ठिकाणी फुटबॉलचे विविध साखळी सामने त्या ठिकाणी होत असतात. या सामन्यांसाठी उद्घाटनासाठी तर साहेब स्वतः हजर असतातच, शिवाय गडहिंग्लज किंवा किंबहुना मतदारसंघातील वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांचे दरवर्षी आयोजन केले जाते. कबड्डी असू दे, कुस्ती असू दे. आज कुस्तीचा जर विचार केला तर नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक मल्लांना आज सुद्धा मानधन दिले जाते. कुस्तीच्या, क्रिकेटच्या कुठल्याही कार्यक्रमाला सातत्यानं हजर राहणं, आवश्यक असणारं ते अर्थसहाय्य पुरवून तरुणांच्या क्रीडा कलेला, क्रीडा क्षेत्राला पाठबळ देण्याचं सातत्यानं काम नामदार मुश्रीफ साहेब आणि फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहे. याशिवाय कला क्षेत्राकडे जर पाहायचं म्हटलं, पिढ्यानपिढ्या नवतरुणांना प्रेरणा देणारे अनेक समाज पुरुष आहेत आणि या प्रत्येक समाज पुरुषाची जयंती मोठ्या उत्साहानं कागल तालुक्यात, कागल विधानसभा मतदारसंघात साजरी केली जाते. प्रामुख्यानं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात मोठी शिवजयंती जर कुठं साजरी होत असेल तर ती कागल तालुक्यात या ठिकाणी कागलच्या गैबी चौकात ती ऐतिहासिकरित्या साजरी केली जाते. दरवर्षी शिवजयंतीला नाविन्यपूर्ण उपक्रम आणि तरुणांचा मोठा उत्साह आणि सहभाग या शिवजयंतीत असतो. याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील किंवा अनेक महापुरुष आहेत, या सर्वच महापुरुषांच्या जयंतीला जे संयोजक आयोजक आपल्या आपल्या कागल तालुक्यात आपल्या आपल्या गावी साजरे करत असतात त्या प्रत्येकाला लागेल ते अर्थसहाय्य, आवश्यक असणारी साधन सामुग्री सातत्याने साहेब देत असतात. यातूनच महापुरुषांचे विचार आणि तरुणांना आदर्श निर्माण करण्यासाठी साहेब सातत्यानं सदैव त्यांच्या पाठीशी आहेत. दरवर्षी उत्तीर्ण होणाऱ्या यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून सातत्यानं सुरू असतो. या विद्यार्थ्यांना केवळ शाबासकीची थाप न देता त्यांच्या अंगी असणारे गुण हेरून पुढील त्यांच्या प्रवेशासाठी सातत्यानं पाठपुरावा करणं, त्यांना पत्र देणं, फोन देणं आणि त्याच्या शैक्षणिक दिशा योग्य पद्धतीने ठरवणं याचा पाठपुरावा सातत्यानं मुश्रीफ साहेब करत आहेत. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या पाल्यांसाठी नवयोजनांचा जन्मच मुश्रीफ साहेबांनीच घातलेला आहे. खऱ्या अर्थाने हे खातं असताना आज पन्नास हजार रुपयापासून लाखो रुपयेपर्यंतच्या शिष्यवृत्त्या जर त्या कुणामुळे मिळत असतील तर त्याचा संपूर्ण अधिकार मुश्रीफ साहेबांना द्यावा लागेल. या योजनांचा जन्म घालून प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत कॉलेजच्या युवतींना असेल, युवतींना असेल, जो आज काय लाभ मिळतोय तो फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांच्या संकल्पनेतून निर्माण झालेल्या योजनांच्या मुळे. खेळ हा तसा युवकांच्या तरुणाचा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. याच खेळाच्या मैदानांसाठी लागेल ती आवश्यक ती मदत करून अनेक गावात नवी नवी क्रीडांगणं उभा केलेली आहेत. अनेक मराठी शाळेची क्रीडांगणं सुद्धा साहेबांनी स्वतःच्या निधीतून उभारलेली आहेत. याचंच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे म्हाकवे तालुका कागल येथील झांज पथक गेल्या अनेक वर्षे झालं दिल्ली येथील गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीसाठी सातत्यानं त्या मंडळाला प्रोत्साहन देण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून होत असते. त्याचबरोबर देशातील प्रत्येक युवकाचं स्वप्न आहे की मी भारतीय सैन्य दलासाठी काम करावं. भारतीय सैन्य दलात दाखल होण्यासाठी आवश्यक असणारं फिजिकल आणि फिटनेसची प्रत्येक युवकाला गरज आहे आणि त्याच अनुषंगानं आवश्यक असणारं सर्व साहित्य, व्यायामशाळा, मैदानाचे ट्रॅक असतील त्या अनेक ठिकाणी साहेबांनी आपल्या निधीच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहेत. मंदिरांसोबत साहेबांनी या मतदारसंघात अनेक वाचनालये सुद्धा उभा केली. आज वाचनालयांमध्ये अनेक वेगवेगळी पुस्तकं आहेत, त्याही ठिकाणी जाऊन तरुणाई स्पर्धा परीक्षा किंवा विविध विष-, विषयांवरचा अभ्यास त्या ठिकाणी करत आहे. ही सर्व तरुणाई येणाऱ्या काळात चांगला विचारांचा निर्णय घेऊन साहेबांच्या पाठीशी मोठ्या संख्येने ठामपणे उभे राहील. धन्यवाद.